Pandharpurat या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर, राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर, देशोदेशावर. टाळ मृदुंगही ओ, टाळ मृदुंगही किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या, राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या, धाकली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या, धाकली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या, दिली पंढरीच्या वाण्या. पायी जोडव्याला ओ, पायी जोडव्याला मोती नऊ लाख साजत, मोती नऊ लाख साजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. नऊ लाख मोती विठुरायाच्या कळसाला,
नऊ लाख मोती विठुरायाच्या कळसाला.
नऊ लाख मोती विठुरायाच्या कळसाला, चढता उतरता गौंडी दादा आळसला, चढता उतरता गौंडी दादा आळसला, सांगतो भीमका ओ, सांगतो भीमका, माझ्या लेकीच हाय नात, माझ्या लेकीच हाय नात, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. Pandharpurat Kay Vajat Gajat, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, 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 सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
येळकोट येळकोट सदानंदांचा.
जय मल्हार, विजय असो.